नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, साड्यांची महाराणी असलेली ही पैठणी ही सगळ्यांचीच आवडती असते. लग्न सराई म्हटली म्हणजे पैठणी ही हमखास घेतली जाते. तर याच पैठणी साडीचे प्रकार कोणते आहेत ते तुम्हाला माहीत आहे का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ते पैठणी साडीचे प्रकार कोणते आहेत ते सांगणार आहे. तर पहिला प्रकार आहे बांगडी मोर पैठणी. तर आपल्या भारतामध्ये बांगडीला फार महत्त्व असतं. सौभाग्याचा अलंकार म्हणून बांगडी ही असते आणि मोर म्हणजे सुंदरतेचं प्रतीक आहे आणि प्रेम ते दर्शवतं मोर. तर या प्रकारच्या ज्या साड्या असतात त्यामध्ये बांगडीमध्ये मोराची डिझाईन असते, त्यामुळे या साड्यांना बांगडी मोर पैठणी असे म्हटले जाते. खूप सुंदर अशा या पैठणी असतात, अतिशय आकर्षक या दिसतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची पैठणी घ्या. तर दुसरी पैठणी आहे ब्रॉकेट पैठणी. तर ही जी पैठणी असते या पूर्ण साडीवरती बघा फुलं, वेली आणि मोर, पोपट असे वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर अशा कलाकृतीने नक्षीकाम केलेलं असतं. त्यामुळे या पैठणीला म्हणजे या साडीला ब्रोकेड पैठणी असं म्हणतात. तर नक्कीच तुम्ही लग्न सराई असो किंवा तुमचा काही फंक्शन असो तर अशा प्रकारची पैठणी नक्की घेऊन बघा. तिसरा प्रकार आहे मुनिया ब्रॉकेट पैठणी. तर मुनिया म्हणजे पोपट असतो, तर तो पोपट या साडीमध्ये काठांवर किंवा पदरावर पोपटाचं नक्षीकाम केलेलं असतं. तर अशा सुंदर अशा केलेल्या कलाकृतीमुळे या साडीला ब्रोकेड पैठणी असं म्हणतात. तर नक्कीच अशी साडी देखील, पैठणी देखील तुम्ही घ्या. तर पुढचा प्रकार आहे काळी चंद्रकला पैठणी. ही पैठणी आहे तर ती संपूर्णपणे काळ्या रंगामध्ये ही विणलेली असते आणि तिचे जे काठ असतात तर ते काठ हे लाल रंगामध्ये हे विणलेले असतात. त्यामुळे या साडीला काळी चंद्रकला पैठणी असे म्हणतात. खूपच सुंदर ही साडी दिसते. खास करून संक्रांत या सणाला अशा प्रकारच्या काळ्या रंगाच्या साड्या या घेतल्या जातात. एरवी आपण काळा रंग वर्ज्य मानतो, म्हणजे बऱ्याच जणींना आवडत नाही, पण संक्रांतीला हमखास अशा प्रकारची साडी घेतली जाते. तुम्ही देखील नक्कीच घ्या. या पुढचा प्रकार आहे संगीत पैठणी. तर ही जी संगीत पैठणी असते तर या पैठणीचं म्हणजे या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे तिचा जो पदर असतो तर त्या पदरावरती वेगवेगळ्या प्रकारच्या वाद्यांचं नक्षीकाम केलेलं असतं. म्हणजे वाद्य म्हणजे सनई, तबला, तंबोरा, म्हणजे बरेचसे असे वाद्य असतात, तर ते त्याचं हे सुंदर नक्षीकाम केलेलं असतं आणि त्यामुळे ह्या साडीला, ह्या पैठणीला संगीत पैठणी असे म्हणतात. नंतरचा प्रकार आहे एक धोती पैठणी. तर ही पैठणी म्हणजे ही जी पैठणी असते, साडी असते, तर तिला नारळी ही बॉर्डर असते आणि नाण्यासारखी म्हणजे कॉईन म्हणतो आपण, तर त्या कॉईनसारखी साधी बुट्टी असते. तर खूपच सुंदर अशी या पैठणी असते.
आणि नंतरचा प्रकार आहे पेशवाई पैठणी. तर ही जी पेशवाई पैठणी आहे, म्हणजे ही साडी आहे, तर ही ब्राह्मण म्हणजे जे पेशवे होते त्यांच्या राज्यामध्ये ही साडी तयार झाली होती, म्हणजे तिचं निर्मिती झाली होती. तर पेशव्यांनी जुन्या आपल्या ज्या काही परंपरा आहेत, वस्त्रउद्योग आहेत, तर ते पारंपरिक व्यवसाय होते, त्यांना म्हणजे चालना दिली होती त्यांनी आणि त्यांचं म्हणजे एक प्रकारे पालनपोषण केलं होतं. तर पेशवाई पैठणी ही जी आहे तर ती पेशवेकालीन देणगी आहे. तर बघा, पैठणी साडीचे प्रकार कोणते आहेत तर त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.